Shilphata Palava चौक आजपासून वाहतुकीसाठी बंद असेल. निळजे रेल्वे उड्डाणपुलाच्या पुनर्बांधणीसाठी वाहतूक बंद असेल. सर्व प्रकारची वाहतूक 5 ते 10 फेब्रुवारी दरम्यान बंद ठेवण्यात येणार आहे. वाहतुकीच्या नियोजनासाठी 24 तास 150हून अधिक पोलीस तैनात ठेवण्यात येणार आहेत. वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. नवी मुंबईतून डोंबिवली kalyan दिशेने जाणाऱ्या वाहनधारकांनी शिळगाव मार्गे दिव्याला ते जाऊ शकतील. त्याचप्रमाणे आगासन रेल्वे फाटक दिवा संदप रस्ता मार्गे घारिवली मानपाडा रस्त्याने शिळफाटा इथं यावं. मुंबई ठाणे शहरातून डोंबिवली kalyanच्या दिशेने येणाऱ्या वाहनधारकांनी मुंबई नाशिक महामार्गाचा वापर करावा. माणकोली उड्डाणपूल मोठागाव डोंबिवली मार्गाचा वापर करावा. मुंबई ठाणे शहरातून डोंबिवली kalyanच्या दिशेने येणाऱ्या वाहनधारकांनी नाशिक महामार्ग रांजनोली याचा वापर करावा. भिवंडी बाह्यवळण रस्ता कोनगाव दुर्गाडी रस्त्याचा वापर करावा. नवी मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या वाहनधारकांनी चक्की नाका मलंग रस्ता नेवाळी नाका येथून उजवं वळण घेऊन पाईपलाईन रस्ता याचा वापर करावा. खोणी नाका निसर्ग हॉटेल तळोजा रस्ता MIDC रस्ते मार्गे इच्छित स्थळी जावं. kalyan डोंबिवलीतून ठाणे मुंबई जाणाऱ्या मोटार दुचाकीस्वारांनी दुर्गाडीच्या मार्गाचा वापर करावा. कोनगाव मार्गे मुंबई नाशिक महामार्गानं किंवा डोंबिवलीतून माणकोली पूल मार्गे इच्छित स्थळी जावं.